पोलीस अधिकाऱ्यावर जीवघेणा हल्ला, पोलीसच सुरक्षित नाही तर सर्वसामान्य जनतेचे काय? नाशिक. भर रस्त्यात फिल्मी स्टाईल पद्धतीने चाकू हातात घेऊन दहशत माजविणाऱ्या सराईत गुन्हेगाराने चाकू हल्ला करीत एका पोलीस कर्मचाऱ्याचा खून करण्याचा प्रयत्न केल्याची भयानक आणि संतापजनक घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नामदेव कारभारी सोनवणे, वय सत्तावन्न वर्ष, राहणार धात्रक फाटा, नेमणूक मध्यवर्ती गुन्हे शाखा यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सोनवणे हे शुक्रवार दिनांक चार रोजी रात्री सव्वा आठ वाजेच्या सुमारास दिंडोरी नाक्यावरून घरी जात होते. यावेळी दिंडोरी नाका येथील गीता हार्डवेअर समोर संशयित रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार विक्की संजय जाधव उर्फ गट्या, राहणार अवधूतवाडी पंचवटी हा हातात चाकू घेऊन नागरिकांमध्ये दहशत निर्माण करीत होता. यावेळी सोनवणे यांनी नागरिकांचा जीव वाचवण्याच्या हेतूने संशयितांकडून चाकू हिसकावण्याचा प्रयत्न केला असता गट्याने मला सोड नाहीतर मी तुला मारून टाकेन अशी धमकी देत थेट चाकू सोनवणे यांच्या पोटात खुपसला आणि हाताला झटका देत पळू लागला. मात्र सोनवणे यांनी जीवाची पर्वा न करता थेट संशयितांचा पाठलाग करून त्याला पकडत पोलिसांच्या ताब्यात दिले. यामध्ये दैव बलवत्तर म्हणून सोनवणे यांनी तात्काळ रुग्णालयात जाऊन उपचार सुरू केल्याने त्यांचा जीव वाचला आहे. मात्र पोलीस कर्मचाऱ्यावर झालेल्या या हल्ल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आता पोलीसच जर सुरक्षित नसतील तर सर्वसामान्यांचे काय, असा मोठा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांमधून समोर येत आहे. कारण अशाच प्रकारची परिस्थिती फक्त पंचवटीचीच नसून संपूर्ण नाशिक शहराची आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन आता पोलिसांवर झालेल्या हल्ल्यानंतर नाशिक पोलीस शहरातील या गुंड प्रवृत्तींवर कसा आळा घालणार हे देखील बघणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.